शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आधी. आणि मी तुम्हाला आज चांगली पण एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट नाही आहे ते, तर मला माझ्या स्टोरीवर माझ्या माझं मी जे काम करतो तर मला तर त्याच्यातून एकही रुपया भेटत नाही. आणि ते काम म्हणजे काही मी माझं काम सोडून नाही करत. तर ज्या दिवशी माझी सुट्टी असली, काही असलं, तर त्या दिवशी मी महिलांना सांगतो, ग्रुपवर सांगतो. माझ्यावाल्या एकल महिला म्हणून आहे, नारी शक्ती हा माझा ग्रुप आहे, नारी शक्ती एकल महिला. तर माझ्या ग्रुपमध्ये सत्तर ते ऐंशी महिला आहे. आणि तर आता पुन्हा एक आहे वर्ध्याच्या, तर पूर्ण वर्धा जिल्हा त्या मॅडमकडे आहे बालसंगोपनचा. आणि त्या कुठं जर जे एक एकल महिला असेल तर तिला कोणता उद्योगधंदा जर करायचा असेल घरगुती, तर त्याच्यासाठी तिला मदत करते. प्रत्येक गावोगावी असं शिवण क्लासचं किंवा असं कोणतंही अगरबत्त्या बनवणं हे ते असं जर कोणाला काम पडलं किंवा घरगुती काम लागलं ते विधवा महिलांसाठी, तर असं काम करतात त्या मॅडम. आणि सर्व जे आहे वर्धा जिल्ह्याचं त्या मॅडमकडे दिलेलं आहे. प्राध्यापक आहे त्या, प्राध्यापक नूतन माळवी म्हणून, तर त्या मॅडमने मला त्यांच्या ग्रुपमध्ये ॲड केलेलं आहे. तर त्या मॅडमसोबत पण मी बोललेली आहे. तर ह्याविषयी की आमच्या बालसंगोपनचे पैसे आलेले नाही म्हटलं मॅडम. तर मॅडम म्हणे ठीक आहे म्हणे, तुम्ही म्हणे ज्या ज्या महिला आहेत त्यांचे म्हणे एक एक अर्ज घेऊन या म्हणे, आणि त्याच्यावर लिहा म्हणे की कोणत्या वर्षापासून तुमच्या मुलांचे पैसे आलेले नाही आहे. पण आता काय झालं, मला काही सुट्टी आहे नाही, त्याच्यामुळं मला मधात सुट्टी घेता येत नाही. एक तर मला रविवार दिवशी ड्युटी करायला लागते, मग तेव्हा मग मला मधात ऑफ मिळते. पण एक चांगलं झालं की ज्या मॅडम पूर्ण वर्धा जिल्ह्याचं काम त्या मॅडम पाहते, बालसंगोपनचं, कोणत्या महिलेवर अत्याचार होत असेल, कोणत्या विधवा महिलेला घरगुती प्रकरण असेल, तर त्या मॅडमने मला त्या ग्रुपमध्ये त्यांच्या ॲड केलेलं आहे. की जे मला कधी कोणी ओळखत नव्हतं माझा नवरा मेल्यानंतर, पण आज मला असे भरपूरसे लोकं ओळखतात की राजकारणामध्ये पण, चाहे ते काँग्रेसवाले असो, शिवसेनेवाले असो का बी जे पीवाले असो. कारण की मी वाईट मार्गानं कोणत्या गेलेलं नाही आहे आणि माझ्या प्रत्येक बोलण्यामध्ये सच्चाई आहे त्याच्यामुळं. तर असो, पण खूप चांगलं केलं, कारण की मी त्याच्या माध्यमातून दुसऱ्या विधवा महिलाला कोणती मदत करू शकत शकन. आता जर कोणाचे काही प्रॉब्लेम असले, काही असले, तर मी त्या मॅडमसोबत कॉन्टॅक्ट साधू शकतो. आणि त्या मॅडमचा ग्रुप आहे, ज्या ग्रुपमध्ये मला ॲड केलेलं आहे, तर त्या पण ग्रुपचं नाव सांगून देतो मी. माझा एक ग्रुप आहे, तर माझ्या ग्रुपचं नाव आहे नारी शक्ती एकल महिला, आणि त्या मॅडमच्या ग्रुपचं नाव आहे ऊर्जा एकल शेतकरी महिला.
त्याचे मी तुम्हाला आता स्क्रीनशॉट पण काढून लावते, याला पोस्ट करतो की तुम्हाला विश्वास नाही बसणार माझ्यावर की खरंच बा त्या मॅडमने हिला ग्रुपमध्ये ॲड केलं का. आणि त्या ग्रुपमध्ये एवढ्या हायफाय लोक आहे त्या ग्रुपमध्ये, मी तर काहीच नाही आहे. मी तर एक झाडू पोछा करणारी आहे आणि सर्व एज्युकेटेड महिला आहे त्याच्यामध्ये, आणि मी एक सर्वसाधारण फक्त झाडू पोछा करणारी. विचार करा.